नमस्कार बांधवांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना मित्रांनो, आपण आपल्या लेकराबाळाची काळजी घेणं जरुरी आहे. तर मित्रांनो, का सांगतो, तर अशी जी घटना आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये घडली. मित्रांनो, घटना काय आहे तर तुम्हाला सविस्तर घटनाचं स्वरूप म्हणजे आपल्याकडं तो व्हिडिओ आहे. मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये आज एका मुलीला पळवून नेण्यात येणार होतं, पण ते त्या टोळीकडून असफल झालं. आणि मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या मुलीचे हात, पाय आणि तोंडावर पट्टी या सर्व तिला बांधलेलं होतं. आणि मित्रांनो, त्यांना त्या मुलीला पळून न्यायचं होतं. मित्रांनो, ती मुली शाळामध्ये जात होती. आणि मित्रांनो, आपणही आपले मुलं बाळं जर शाळेत पाठवत असेल तर काळजी घ्या. मित्रांनो, आपण एकदा व्हिडिओ बघूया. तर चला, समोर व्हिडिओ बघून घ्या.
कोणी बांधलं रे? काय पैसे संपली. भिऊ नको, भिऊ नको. गंगाची पोरगी आहे, गंगाची. कोणी बांधले रे हातपाय? तोंड बांधलं होतं तिचं.
हा, मी आता बघितलं, मेलो कोण ओरडते वरड.
आवाज यायचा ना गावाची.
भिऊ नको.
काय तोंड बांधलं, आवाज सुद्धा आहे ना. कवाशी आपण कवाशी येतो.
हा, मी बघितलं ते हू केलं.
आणि मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे की त्या ठिकाणी आपले काही बांधव त्या मुलीला सोडण्यासाठी आले होते. आणि मित्रांनो, ती घटना काही मिनिटापूर्वी, काही तासापूर्वी झाली होती मित्रांनो, पण त्या टोळीला तिला नेण्यामध्ये अयशस्वी ठरले आणि तिची सुखरूप सुटका झाली. तर मित्रांनो, आपण आपल्या लेकराबाळाची आपल्या दैनंदिन जीवनात जगत असताना काळजी घ्या आणि त्यांना शाळेत जाताना, घरी आल्यानंतर विचारपूस करत जा. आणि एवढीच सांगतो मित्रांनो, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांना या व्हिडिओ एकदम फास्ट गतीनं शेअर करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय.